सतीश भोसले उर्फ खोक्या मीडियाला सापडतो मात्र पोलिसांना नाही, राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांनी टीका केली. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या ऑडिओ क्लिपच्या चौकशीची देखील मागणी केली आहे. जे बीडला बिहार म्हणत होते त्यांचा बुरखा फाटलेला आहे असंही परांजपे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांनी थेट सवाल उपस्थित केलेला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या हा मीडियाला सापडतो मात्र पोलिसांना अजूनही का सापडत नाही असा सवाल परांजपे यांनी उपस्थित केला आहे.
सर्वात आश्चर्याची गोष्ट होती की एका चॅनलला गाडीमध्ये बसून निवांत बाईट देत असताना मात्र पोलिसांच्या हाती आजही तो लागत नाही. वन विभागाने ज्यावेळेला त्याच्या फार्म हाऊसवर धाड टाकली त्यावेळेला शिकारीची जाळं, एक वर्षाचं जुनं मांस, अनेक हत्यारं तिथे सापडली. आणि मी म्हणून जे गेले दोन महिने आका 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 बोलत होते तेच आष्टीचे कसे आका आहेत आणि त्यांनी किती असे खोक्याबाई आपल्या आजूबाजूला ठेवलेत हे दिसून येतं. माझी तर राज्याचे मुख्यमंत्री व ज्यांच्याकडे गृह खातं आहे माननीय Devendra Fadnavis साहेबांना विनंती आहे की जे गेले दोन महिना दोन महिने आरोप करत होते, आज त्याच आमदार क्षीरसागरांचा तहसीलदाराला धमकी देणारा ऑडिओ क्लिप बाहेर आलेली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी शोरूमच्या मॅनेजरला मारलं ते बाहेर आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. जे स्वतःला साधू संत म्हणून दुसऱ्यांवर आरोप करत होते यांचा चेहरा देखील आज महाराष्ट्रासमोर येत आहे पुढे.